नमस्कार, आज आपण मारवाडी कढी जैन कढी रेसिपी पाहूया. त्याला तुम्ही besankadhi dahikadhi पण म्हणू शकता आणि खूप छान पद्धतीने ही दही कढी होते, besankadhi होते आणि कांदा लसूण विरहित जैन कढी म्हटलं म्हणजे कांदा लसूण विरहित आपल्याला ही करायची आहे. साहित्य पाहूया काय काय घेतलेलं आहे. एक वाटी बेसन, जितकं बेसन तितकंच दही घ्यायचंय किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त दही चालेल. जर एक वाटी बेसन असेल तर जवळजवळ 1.5 वाटी तुम्ही बेसन घेऊ शकता आणि बेसनच्या 4 पट पाणी घ्यायचंय, हेही लक्षात ठेवा, ते तुम्हाला पुढे समजेलच. मेथी दाणे घेतलेले आहेत, अगदी थोडेसे लागतील, लाल तिखट थोडंसं लागेल आणि बडीशेप अगदी थोडंसं, अगदी तिघा मिळून आपल्याला पाव चमचा घ्यायचे. मोहरी आणि जिरं, हिंग, मीठ आणि थोडीशी हळद, अगदी चिमूटभर हळद, कारण बेसनला पण त्याचा स्वतःचा रंग असतो. आणि लाल मिरची घेतलेली आहे, मिरची तुमच्या गरजेनुसार, ही खूप तिखट आहे म्हणून एक मिरची बारीक चिरलेली, कडीपत्ता, किसलेला आलं, कोथिंबीर. जैन कढीमध्ये काही लोक खडे मसाले टाकतात, खडे मसाले आवडत असतील तर नक्की घाला, ते खडे मसाल्याने पण खूप छान टेस्ट येते. तर आता आपण सर्वप्रथम बेसन ह्या सूप गाळांमध्ये आपण काढून घेऊया आणि त्याच गाळांमध्ये आपल्याला दही काढून घ्यायची, ते आपण पुढे पाहूया. बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये हे बेसन घालून घेते आणि हे असं ह्यामधून गाळून घ्यायचं. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही बेसन गाळून घेतलं तर छानपैकी असं बेसन मिक्स होतं आणि त्याच्यातल्या गुठळ्या असतील त्याही मोडल्या जातात. आता ह्याच गाळणीमध्ये आपल्याला जितकं बेसन घेतलंय त्याच्या समप्रमाणात किंवा अगदी थोडंसं त्याच्यापेक्षा जास्त इतकंच दही घ्यायचंय. दही आंबट असेल तर समप्रमाणात घ्या, नाहीतर जर कमी आंबट असेल तर थोडंसं जास्त घ्या. आता ह्याच मध्ये मी दही घालून घेते. दही बघा इकडे घरी बनवलेलं दही आहे आणि हे दही अशा प्रकारे इथे बनलं जाते, थोडंसं चिकट बनलं जातं इकडल्या दुधाने, पण छान बनतं, टेस्ट छान आहे दहीला. आता ह्यामधून गाळून घ्यायचं बघा अशा पद्धतीने, बघा पडतं ना छान असं दही पण ह्यामध्ये असं मिक्स होतं. आता सगळं मी अशा पद्धतीने गाळून घेते. बघा दही सगळं ह्यामध्ये गाळून घेतलं, बघा छान असं मऊ एकदम वाटतं बघा दही, टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. असं गाळून घेतलं ना का दही छान वाटते बघा. आता हे दहीमध्ये आपल्याला घालून घ्यायचंय लाल तिखट, हळद आणि मीठ. आता हे लाल तिखट, हळद, मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. बघा आता हे दही ह्यामध्ये घालून घेतलं आणि आता ह्यामध्ये घालायचंय लाल तिखट, हळद, थोडीशी हळद घालायची, पाव चमचापेक्षा कमी, आणि घालायचं चवीपुरतं मीठ, एक अंदाजाने मीठ घालायचं. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचंय आणि मग आपल्याला जितकं बेसन घेतलं त्याच्या 4 पट पाणी घ्यायचं आहे. तर ते हे सगळं पहिलं दह्यामध्येच असं मिक्स करून घ्यायचंय, बेसन आणि मसाला, हळद, मीठ आणि सगळे मसाले मग 10 मिनिटं ह्यामध्ये ठेवून मुरू द्यायचंय. अशा पद्धतीने छान अशी मारवाडी कढी, जैन कढी बनली जाते आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने आपल्याला 4 वाटीचा पाणी घालून घ्यायचंय. हे जाळीला पण दही आहे म्हणून मी त्यामध्येच घेतलेलं आहे आणि वाटी ही दह्याचीच आहे. आता मी हे 4 वाटी ह्यामध्ये पाणी घालून घेते. 2 वाटी झालं, 3 आणि 4 वाटी. लक्षात ठेवा, बेसनच्या 4 पट पाणी. आता हे सगळं मिश्रण मिक्सरने मिक्स करून घ्यायचं. बघा हे मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं, म्हणजे मस्त मसाले ह्यामध्ये मिश्रणात मुरले जातात आणि त्याची चवही छान लागते. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं, अगदी थोडंसं 1-2 चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण पण सेट झालेलं आहे, 10 मिनिटं झालेली आहे. तेल गरम झालं तर त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी चांगली चटपटू द्यायची आणि मोहरी फक्त मी पाव चमचाच घातलेली आहे. आता ह्यामध्ये जिरं, बडीशेप आणि मेथी दाणे हे तिघा मिळून मी पाव चमचा घेतलेला आहे, तेही घालून घ्यायचंय. मिरची, कढीपत्ता आणि आलं तिन्ही घालून घ्यायचंय आणि आलं करपून नाही द्यायचं. आता गॅसची आच मंद केलेली आहे, पण आता आपल्याला पुढची जी प्रोसेस करायची ती फुल आचेवर करायची आहे, नाहीतर दही आणि बेसन फाटलं जाईल, म्हणून गॅसची आच ही फुल ठेवायची आहे. आता आलं करपवायचं नाही. आता ह्यामध्ये मी दही घालून घेते, थोडासा हिंग घालून घेते आधी. आता हे मिश्रण घालून घेऊया जे आपण 10 मिनिटं सेट करायला ठेवलेलं. हे मिश्रण घालून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. गॅसची आच फुल ठेवायची आणि याला घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय आणि हे मिश्रण फाटलं नाही जाणार त्याची काळजी घ्यायची. बघा मंडळी, मस्त उकळी आलेली आहे. बेसन आपलं हे आज शिजलेलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. तर आता हे आपलं बेसन कढीसाठी तयार झालं. आता ह्याला वरून आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, तेलाचाही वापर करू शकता. ते आता आपण पाहूया तडका कशा पद्धतीने द्यायचा आहे.
बघा मंडळी, मी फोडणीसाठी थोडंसं तूप घालून घेतलं आहे. तूप किंवा तेल काही घालू शकता. आणि त्यामध्ये घालायचे आपल्याला एक सुकी मिरची, ही लाल सुकी मिरची घालायची आणि थोडंसं लाल तिखट घालून आपल्याला फोडणी बनवायची. सर्वप्रथम आपल्याला तूप गरम करून घ्यायचंय. तूप गरम झालेलं आहे आणि ही मिरची मी ह्यामध्ये तोडून घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट आवडत असेल जास्त तर जास्त घालू शकता. गॅस बंद करून घ्यायचा, ही फोडणी तयार होऊन जाईल तोपर्यंत. आणि ही फोडणी आपल्याला त्या कढीवर घालून घ्यायची आहे. आता ही गरम गरम फोडणी अशी बघा वरून घालून घ्यायची मस्त अशी, आणि मस्त वरून घालायची थोडीशी कोथिंबीर आणि थोडी मी विसरली त्या तुपावर थोडीशी कसुरी मेथी पण घालायची, तीही मी आता घालून घेते. थोडीशी कसुरी मेथी पण घालून घेऊया, सोबत पण घालू शकता, मी विसरले होते म्हणून मी थोडीशी नंतर घातली परत. बघा मंडळी, जैन कढी आपली तयार झाली आहे. मारवाडी कढी, जैन कढी, दही कढी, besankadhi काही म्हणू शकता. कांदा लसूण विरहित आहे आणि वरून फोडणी दिल्यामुळे खूप उत्कृष्ट लागते. आपण फोडणीलाही घातली होती आणि वरूनही फोडणी दिलेली आहे तुपाची, तुम्ही तेलामध्ये देऊ शकता. सुरुवातीला मी फोडणीमध्ये लाल तिखट आणि सुकी मिरची घातली होती, कसुरी मेथी विसरली होती, त्यामुळे पुन्हा मी थोडंसं तूप घेऊन पुन्हा त्यामध्ये मिक्स करून घातली, फोडणी दिली. तर तुम्ही ही तिन्ही गोष्टी एकत्र सोबत फोडणीला घालू शकता. वरून कोथिंबीरने गार्निश केलेला आहे आणि खूप छान अशी भातासोबत पापड आणि दही कढी आणि भात असं खूप छान कॉम्बिनेशन आहे. आणि चपाती सोबत पण ही दही कढी खाल्ली जाते. ही मारवाडी कढी किंवा जैन कढी तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही ही नक्की बनवून बघा, आवडेल तुम्हाला. आणि जर तुमच्याकडे ही जर बनवत असाल आणि मी 4 पटीने पाणी सांगितलेलं आहे आणि जर तुम्हाला ती घट्ट वाटली तर तुम्ही बाजूला गरम पाणी करून त्यामध्ये गरम पाणी घालू शकता. पण ही पूर्ण मी बोललेली आहे तशाच पद्धतीने बनवा, मग फुल आचेवर, तर मग ती फाटली जात नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.